मूळचे आरोपी कुठले आहेत आणि काय सांगाल या कारवाईबद्दल गुन्हे शाखा घटक दोन पोलीस शिपाई अमोल इंगळे पोलीस हवालदार प्रशांत राणे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की दोन इसम हे भिवंडी परिसरामध्ये मेफेड्रॉन एमडी डी हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत त्या अनुषंगाने गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस निरीक्षक जनार्द सोनवणे एपीआय माळी आणि त्यांच्या टीमनं ए सी पी शेखर बागडे यांच्या परीक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली ज्यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं एक तन्वीर अहमद अंसारी राहणार मुंब्रा ठाणे आणि महेश देसाई राहणार उल्हासनगर ठाणे या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं त्यांच्याकडून 15 किलो ग्रॅम हा पदार्थ जप्त करण्यात आला त्याचबरोबर दोन चार चाकी वाहने मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एकूण बत्तीस कोटीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे दोन्ही आरोपींना गुन्ह्यामध्ये अटक करून मान्य न्यायालयाने त्यांना उद्यापर्यंत दिनांक तेरा तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे या दोन्ही आरोपींवर पूर्वी डी पी एस अन्वय ता, तन्वीर दाखल आहेत आणि महेश देसाई वर चार गुन्हे दाखल आहेत या दोन्ही पार्श्वभूमी ही अंमली पदार्थ विक्री किंवा अंमली पदार्थ सिंडिकेटच्या रॅकेटमध्ये सहभागी असल्याचं निष्पन्न झालेलं आहे त्या अनुषंगानं गुन्हे शाखा घटक दोनचे चे पोलीस अधिकारी आणि पोलिस पथक हे सदरचा एमडी मेपेड्रमली पदार्थ कुठून घेऊन आले त्याचबरोबर हा आमली पदार्थ कुठे बनवला त्याची विक्री कोणाला करण्यात येणार होती या पूर्ण आमली पदार्थ विक्री रॅकेटमध्ये किंवा सिंडिकेटमध्ये कोण कोण अजून ड्रग पेडलर समाविष्ट आहेत किंवा खरेदी विक्री करणारे कोण इसम आरोपी समाविष्ट आहेत त्या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करीत आहोत अजून यामध्ये आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे याच्यामध्ये आंतरराज्य इतर राज्यामध्ये देखील काही दे आरोपी प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झाले आहेत ही आंतरराज्य एक टोळी असल्याचे प्रथम दर्शनी निदर्शनास आलेल्या अनुषंगाने जे गाडीचे मालक कोण आहेत किंवा गाडी कुणाच्या नावावर आहेत त्याच्यावर काय स्टिकर आहेत त्या अनुषंगाने देखील राजकीय कनेक्शन आहे असं काय त्या गोष्टी सर्व तपासामध्ये समोर येते सध्या तपास आहे सर आरोपींचं बॅकग्राऊंड काय मोठ्या आरोपी कुठले आहेत आणि ह्याच्या आधी देखील त्यांनी असे प्रकार केलेले का हा मुंब्रा ठाण्याचा आहे महेश देसाई हा राहणारा विठ्ठलवाडी उल्हासनगर येथील आहे त्याचं मूळ गाव जिल्हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे या दोन्ही आरोपींवर एनडी अंतर्गत पूर्वी गुन्हे दाखल आहेत एका आरोपीवर तीन गुन्हे दाखल आहेत दुसऱ्या आरोपीवर चार गुन्हे दाखल आहेत त्या अनुषंगाने गुन्हे शाखा सदरचा एम डी पदार्थ कुठे बनवला त्याचबरोबर या एकूण ड्रग्ज सिंडिकेटमध्ये कोण पेडलर सामील आहे त्याच्यानंतर तो कुठे खरेदी आणि विक्री करणार होते त्या अनुषंगाने आम्ही अजून कोण आरोपी निष्पन्न होतात का त्या अनुषंगाने देखील तपास करत आहे त्या अनुषंगाने तन्वीर अहमद अंसारी हा जो राहणारा आरोपी आहे हा मूळ मुंबऱ्याचा आहे ठाणे जिल्ह्यामधला त्याच्या संपर्कामध्ये किंवा त्याच्या सहकार्यामध्ये अजून कुठे ड्रग वितरण झालेला आहे का ड्रग खरेदी विक्री झालेला आहे का त्याच्या संपर्कात कोण आरोपी आहेत कोण इसम आहेत त्याचा देखील अधिक तपास आम्ही करत आहोत सर हे ड्रग्ज गाडीतला घेऊन जायचे यासाठी गाडीमध्ये काही विशेष कप्पा बनवलेला होता कशा की कशामध्ये हे ड्रग्ज होते पोलिसांना कसे निष्पन्न झाले ड्रग्ज किवरच ठेवलेले होते आणि ह्यामध्ये फक्त दोन गाड्यांमध्ये दोनच ड्रायव्हर होते की अजून काही व्यक्ती होते ह्यामध्ये सोबत त्या अनुषंगानं पोलीस शिपाई अमोल इंगळे आणि प्रशांत रान यांना खबर मिळालेली होती की दोन गाड्यांमध्ये एम डी एम एफन हा आम्ही पदार्थ विक्रीसाठी भिवंडीमध्ये येणार आहे त्या अनुषंगाने आम्ही सापळ कार केली मी सांगितल्याप्रमाणे ते ती वाहनं कोणाच्या मालकीची आहे ते वाहनांवर स्टिकर जे लावलेलं आहे त्याचा कुठलं काय कोणाशी संबंध आहे का त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत ठीक आहे ओके बाहेर गेले

അവിടെ കേൾക്കുന്നുണ്ട് വൈറ്റ് ബോർഡ് ടാപ്പ് ഓഫ് ചാറ് ടിക്രെ കേറാൻ പോകുന്നു ടിക്കറ്റ് ചെയ്യാൻ പോകുന്നു